Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ नको, मात्र आम्हाला दळणवळणासाठी रस्ता करून द्या, अशी संतप्त मागणी तळवाडे गवंडमधील महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. तळवाडे देवळाणे रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली असून गेल्या पंचवीस वर्षांपासून संबंधित विभागाच्या दुर्लक्षामुळे या रस्त्याचं काम होऊ शकलं नाहीये. येवला तालुक्यातील सुमारे एक हजार लोक वस्तीला जोडणाऱ्या तळवाणे देवळाणे तळवाडे या रस्त्याची दुरावस्था झाली असून खड्ड्याच्या साम्राज्यामुळे रस्ता हरवून गेलाय. गेल्या पंचवीस वर्षांपासून हा रस्ता नेहमीच दुर्लक्षित राहिला असून वारंवार निवेदन देऊन सुद्धा कोणतीही दखल घेतली जात नसल्याचा आरोप या ठिकाणच्या नागरिकांकडून करण्यात येतोय. या रस्त्यानं शाळकरी मुलं, वयोवृद्ध नागरिक, आजारी नागरिक यांना इजा करण्यासाठी मोठ्या संक यांना ये जा करण्यासाठी मोठ्या संकटांना तोंड द्यावं लागतं. सध्या पावसाळ्याचे दिवस असून खड्डे आणि चिखलानं माखलेला हा रस्ता पायी चालण्यास सुद्धा योग्य नाही. यामुळे आम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ नको, मात्र रस्ता बनवून द्या, अशी संतप्त मागणी या ठिकाणच्या महिलांनी केली आहे. दरम्यान लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त न झाल्यास आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. याप्रसंगी प्रकाश भागवत, चांगदेव भागवत, रमेश देहारकर, विठ्ठल भागवत, आप्पासाहेब भागवत, सुरेश आरखडे, सोमनाथ आरखडे, श्रावण आरखडे, संतोष आरखडे, समाधान थोरात आदी नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. याचाच आढावा घेतलाय आमचे S K nine Yeola न्यूजचे संपादक सुदर्शन खिल्लारे यांनी.
येवला तालुक्यातील अ, एक गा- एक रस्ता आहे जो गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून उपेक्षित राहिलेला आहे. तो रस्ता म्हणजे देवळणे ते तळवाडे हा रस्ता आहे. या ठिकाणी हजारोंचे अ, लोकसंख्या असलेली वस्ती अ, वस्त्या आहेत, शाळकरी मुलं आहेत, वृद्ध नागरिक आहेत. मात्र गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून हा रस्ता अ, शासनाच्या नजरेतून सुटलेला आहे का काय, किंवा त्यांच्या नकाशावर नाही का काय, हा सवाल अ, ह्या नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. आणि या रस्त्याचा पंचनामा आज करण्यासाठी आपण घटनास्थळी आलेलो आहोत. मी कॅमेरामॅनना विनंती करतो की हा रस्ता किती भयान आहे, या खड्डे अ, मागेही दाखवा, कारण की अ, या रस्त्याच्या दुतर्फा चिखलाचं साम्राज्य आहे आणि अ, नागरिक अक्षरशः आपला जीव मुठीत घेऊन या रस्त्यांना ये जा करत असतात. या अ, येथील काही नागरिकांनी समस्या मांडण्यासाठी आज एस के नाईनला या ठिकाणी बोलवलं होतं. मला एक सांगा, अ, काय किती दिवसापासून हा रस्ता प्रलंबित आहे आणि अ, नेमकी काय समस्या आहे?
अ, माझे नाव सुरेश सोमनाथ आरकडे, राहणार तळवडे रहिवासी, एक शेतकरी आहे. आमच्या ह्या रोडला प- झाले असतील दोन हजार चारपासून, म्हणजे वीस ते पंचवीस वर्ष झाले. आम्ही वारंवार अ, ग्रा स- पंचायत समिती म्हणा किंवा स- साहेबांचं ऑफिस म्हणा, वारंवार आम्ही अ, विनंती करून तरी आमचा हा रोड प्रलंबित राहिलेला आहे. इतर तालु तालुक्यातली सर्व प्रकारचे रोड झालेले आहेत. तालुक्यात असा आमचा रोड सोडून असा कुठलाच रोड राहिलेला नाही का तो डांबरीकरण झालेलं नाही किंवा काही नाही. आमची एवढीच विनंती आहे शासनाला किंवा प्रशासनाला की आम्हाला तेवढी कमीत कमी खडी किंवा मुरुम टाकून त्याने आमचे मुलांची जी होणारी गैरसोय आहे ती कमीत कमी ती टाळावी. कारण काय होत आहे का प्रत्येक वर्षी आम्ही म्हणतो आता या वर्षी उन्हाळ्यात होईल, पुढच्या उन्हाळ्यात होईल, असं करता करता कमीत कमी वीस वर्ष झाले वारंवार. आणि एखादी जर बाई जर डिल रात्रीची डिलिव्हरीला न्यायची ठरली तर तिची निम्म्या रस्त्यात डिलिव्हरी होईल, अशी या रोडची परिस्थिती झालेली आहे. तर आमची प्रशासनाला एवढीच विनंती आहे का आमचा त्वरित हा रोड म्हणजे काहीतरी मार्ग काढून त्वरित ते त्वरित करावा ही विनंती.
या ठिकाणी अ, तळवाडा असेल, गवंडगाव असेल किंवा या ठिकाणी भारमलाही हा रस्ता पुढे मिळाला जातो. गवंडगावचे शेतकरी भाऊ, काय सांगाल, अ, किती दिवसापासून हा रस्ता प्रलंबित आहे आणि काय मागणी आहे?
आमची मागणी एवढीच आहे की पंचवीस वर्षापासून आम्ही अर्ज फाटे करू करू वैतागून गेलो. अ, भुजबळ साहेबाच्या ऑफिसला किती काही वेळेस गेलो, अ, आमच्या ग्रामपंचायतीमध्ये किती वेळेस आम्ही ग्रामसभेतही घेतला तो विषय, पण तो विषय काही म- घेतल्याच जात नाही.
अ, अनेक वेळा अर्ज करून देखील प्रशासनाकडून याची दखल घेतली जात नाही. वृद्ध म- व्यक्ती आहेत. बाबा, काय सांगाल, किती दिवसापासून हा रस्ता झालेला नाही?
हा जवळजवळ पंचवीस वर्षापासून रस्ता होईल नाही. या रस्त्याला इतक्या अवघड गोष्ट घे, जाता येता सगळे लोक आपदून जात्या, पण कोणी या मनावर धरती नाही या रस्त्याचा, कोणी या रस्त्यावर कोणी मनावर धरती नाही. अहो इतक्या अवघड गोष्ट आहे तर त्याचा तपास नाही.
काय मागणी आहे तुमची शासनाकडे, काय मागणी?
शासनानं आमच्यावाला एवढा रोड करून द्यावा.
अ, येथे काही अ, महिलाही होत्या, त्या कॅमेरा समोर बोलू शकल्या नाही, परंतु त्यांची मागणी एकच होती की शासनाने जी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे तिचा पगार नको आम्हाला, मात्र आमचा जो अ, रस्ता आहे तो दुरुस्त करून द्यावा. अ, या या ताई, काय तुमच्या रस्त्याच्या बाबत काय मागणी आहे तुमची शासनाकडे? तुम्हाला यायला यायला जायला रस्ता नाही, काय सांग?
आमचा रस्ता चांगला बनवून द्यावा. आमच्यासारखे असे लंगडे पांगडे जर असले तर त्यांचे पाय तुटून जातील. हं? त्या त्याच्यामुळं तुम्ही चांगला रस्ता बनवून द्यावा शासनाने. आमची
शासनाने आता लाडकी बहीणचा पगार चालू केलाय तुम्हाला, आणि त्या पगाराची जास्त गरज आहे का रस्त्याची जास्त गरज आहे?
आम्हाला रस्त्याचीच गरज आहे जास्त, पगाराची काही नाही. ते प पैसे तेवढ्या पैशाने काय आमचं लई वर येणार नाहीये, पण आम्हाला रस्त्याची जास्त आणखीन गरज आहे.
शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली, तिचा पगार नको, मात्र अ, आम- काय अ, काका, तुम्ही आता या रस्त्याने आल्या, कसा रस्ता होता?
आता खूप परेशानी. मला असं वाटलं होतं परत जावं, आता काहीच नाही. समोर मला इतकं महत्वाचं काम होतं, या रस्त्यामुळे मला जाता येईना. लहान पोरग संग काहीच करता येईना.
रस्त्याने ये जा करणाऱ्या वाहनधारकांची अ, खूप अ, बिकट अवस्था आहे. अ, काही नागरिक आणखी आपल्यासोबत. काय सांगाल अ, भाऊ की क- किती दिवसापासून रस्त्यात आता अ, माहिती कळाली आहे. काय शासनाकडे मागणी तुमची का रस्ता केव्हा?
माझं नाव प्रकाश लक्ष्मण भागवत. आम्ही पंचवीस वर्षापासून मागणी करतोय रस्त्याची. आम्ही ग्रामपंचायतला ठराव दिले, ग्रामसभेत मांडले, ग्रामसभा त्याची दखल घेत नाही. पंचायत समितीला गेलो, पंचायत समिती दखल घेत नाही. भुजबळ साहेबाकडे दोन हजार चार पासून निवेदन देतो, पण कोणी दखल घेत नाही. आमची मुलं शाळा जाते सकाळी सकाळी, ते रस्त्यानंच पडून जाते, कपडे भरून जाते त्यांचे. आणि इथं बाहेर जा सात आठशे लोक वस्तीत रस्ता आहे हा, पण आज शासनाकडे वेळोवेळी मागणी करून रस्ता होत नाही.
साधारण आठशे ते हजार लोकसंख्या अ, असलेला हा रस्ता आहे आणि वारंवार मागणी करून हा रस्ता होत नाही. मात्र आता कुठेतरी अ, हा आवाज अ, उठलेला आहे आणि शासन हा रस्ता करण्याची विनंती करण्यात आलेली आहे. S K nine Yeola news साठी सचिन वखारे सह सुदर्शन खिल्लारे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.